नमस्कार मित्रांनो, प्रतीक्षा संपली. जिल्हा परिषद अंतर्गत विविध पदांकरिता भरतीची परीक्षा I B P S द्वारे ऑनलाईन घेण्यात आली. या परीक्षांचे निकाल जाहीर होत आहेत. सध्या पाच पदांच्या भरतीचे निकाल जाहीर झालेले आहे. त्या पदांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. हे बघा, सध्या आपण जिल्हा परिषद चंद्रपूरच्या वेबसाईटवर बघत आहोत. या ठिकाणी जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस निकाल सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिसत आहे. यामध्ये वरिष्ठ सहाय्यक लेखा, रिंगमन दोरखंडवाला, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी व आरोग्य पर्यवेक्षक या पदांचा निकाल जाहीर झालेला आहे. इतर पदांच्या पदभरतीचे निकाल सुद्धा जाहीर होतील आणि तुमच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर अपडेट होतील. या ठिकाणी एका पदाची गुणवत्ता यादी पाहूया. तुम्ही पाहू शकता, यामध्ये पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण प्राप्त असलेल्या परीक्षार्थ्यांची नावे गुणानुक्रमाने जाहीर झाली आहे. तुमच्या पदाचा निकाल जाहीर झाल्याबरोबर तुमच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर गुणवत्ता यादी पाहू शकता. आपल्याला video आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.